श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. हा दिवाळीचा व्हिडिओ आहे आणि दिवाळी पाडवाचा पण व्हिडिओ, सगळे व्हिडिओ एकत्र दिलेले. मी कशा पद्धतीने लक्ष्मीपूजन केलं, जेवढं शूट झाले तेवढं मी दाखवलेलं आहे. तर सर्वात प्रथम तुळशीची पूजा करून उंबरठ्यावर आपली केरसुनी असते त्याची पूजा करायची लक्ष्मीची. आणि मग घरात आपल्याला जायचं असतं, देवघरात बसून जी काही पूजा असते ती करायची असते. केरसुनी म्हणजे स्वामी केंद्रानुसार मी ही पूजा केली, लक्ष्मीपूजन केलेलं आहे. मंत्र स्तोत्र काय बोलायचं सर्व काही केंद्रानुसार केलेलं आहे, स्वामी सेवा केंद्रानुसार. तर जेवढं शूट झालं. आणि दिवाळीचं बघा ही साडी वेअर केली होती मी, कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा दर मुख्य जो दरवाजा आहे तिथं अशी छान रांगोळी काढली होती. आणि तुळशीची पूजा करून आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची असेल तिथं आपल्याला लक्ष्मीची पूजा करून, आणि हे बघा इथं पूजा मांडणी केली होती. केरसुनी आज जिथं स्वस्तिक काढलं आहे ना तिथं आपल्याला केरसुनी ठेवायची असते. तर या पद्धतीने मी पूजा मांडणी केली होती. मिठाची पिशवी, धणेची पूजा करायची असते, सप्तधान्य असेल, जे काही फराळ केलं असेल आपण,
हा तसेच बसा, सरळ बसा.
तर मस्त अशा समया लावल्या त्या दोन तुपाच्या तेलाच्या रांगोळी वगैरे. हा दुसऱ्या दिवसाच्या दिव दिवाळी पाडवायचं उभा आहे.
आणि हा पाडवाचा व्हिडिओ आहे.
या दिवशी बलिप्रतिपदा असतं, या दिवशी आपल्या पतीचं औक्षण करायचं असतं. आणि संध्याकाळी आम्ही गेलो होतो आळंदीला.
हम्म.
म्हटलं चला माऊलींचं दर्शन करून येऊ. नऊ साडेनऊ वाजले होते. इथं पण दिव्यांची रोषणाई होती, जिकडं तिकडं दिवा प्रज्वलित केलं होतं, प्रज्वलित केलेलं होते.
हा बघ दिवेच दिवे लावलेले.
बघू शकता पूर्ण मंदिर दिव्याने भरलेलं होतं.
हम्म. दिवेच दिवे लावले.
तरी पण भरपूर भाविक असे आलेले होते. आम्ही तर नऊ साडेनऊला गेलो होते. दिवसभर पण गर्दी असेल.
बापरे, बघ इथं दिवेच दिवे लावलेले आहेत सर्व. मग बापरे, लय गर्दी हो.
माऊलींचं दर्शन करण्यासाठी आलो होतं की मस्त वाटत होतं इथे.
तुम्हाला
मस्त छान असे दिवे, स्वस्तिक, ओम काढलेला होता दिव्याने, ज्ञानेश्वर माऊली.
ते खाली सगळे दिवे दिवे स्वस्तिक मध्ये गर्दी तर लई आहे.
इथं माऊलींचं दर्शन म्हणजे घेता येत नाही बाहेरच्या बाहेर, कारण की इथं फोटोशूट करणं मनाई आहे.
सगळं तेलच तेल आहे.
व्हिडिओ करायचं मध्ये बाहेर आपण करू शकतो, पण मध्ये करू नाही शकत. तरी पण मी थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण एकदम मध्ये नाही करता येत. हे बघा, जिकडं तिकडं दिवेच दिवे प्रज्वलित करत होते, काहींनी प्रज्वलित केलेले होते आणि छान मस्त वाटत होतं.
हो, मला घेत मी पुढे चालते.
आमच्यापासून म्हणजे माऊलींचं मंदिर जवळच आहे. म्हटलं दूरचे भाविक आलेले असतात तर आपण पण जायचं. आणि इथून बघा तुम्ही कळसचं दर्शन घ्या. मला माहिती आहे मध्ये फोटोशूट वगैरे अलाउड नाही, व्हिडिओ काढणं वगैरे, म्हणून तुम्हाला कळसचं इथं दर्शन दिलं आणि इथं आम्ही फोटोशूट करत होतो. हे बघा मंदिराच्या कळसजवळ. तर इथून आपल्याला माऊलींचं दर्शन करण्यासाठी आपल्याला इथून जावं लागतं. हे बघा गर्दी नव्हती,
इथं गर्दी नाही आहे, पुढे जाऊन गर्दी होते.
नाही तर एकादशी असेल, आषाढी एकादशी खूप गर्दी असते. आपल्याला पूर्ण असं गोल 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 फिरून मग आपल्याला दर्शन करावं लागतं. आता डायरेक्ट आपल्याला जायचं होतं. हे बघा इथूनच गर्दी होती, नाही तर इथपर्यंत पोचण्यासाठी पण आपल्याला आषाढ एकादशी असेल ना तर दोन दोन दीड दीड तास इथं उभं राहून मग इथं यावं लागतं.
हा.
इथून काही नाही दहा पंधरा मिनटं वीस मिनटं लागले असतील, अर्धा तास दर्शन करण्यासाठी. हे बघा खाली दिवे लावण्याचं काम चालू होतं. बघा आता लवकरच आपण माऊलींचं दर्शन घेणार होतो मध्ये. इथे थोडं स्टॉप झालेलं होतं, थांबून गेलो होतो आपण.
ते काय गाभाऱ्यापर्यंत.
आता इथून फोटोशूट करणं मनाई आहे. बघा पोस्टर पण लावलेले आहे. इथून समोर तुम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं असेल तुम्ही.
हे बघा, समोर गणपती बाप्पांचं दर्शन घ्या.
आता बाहेर असं व्हिडिओ म्हणजे टी व्ही लावलेलं असेल, तिथून पण म्हणजे बरोबर व्यवस्थित दिसत नव्हतं. रात्रीचा टायमिंग होता की म्हणजे व्हिडिओ घेताना एवढं व्यवस्थित दिसत नाही. हे बघा इथं फोटोशूटिंग करणं मनाई दिलेलं आहे. गर्दी नव्हती.
म्हणून मी थोडंफार घेतलेलं आहे. हे बघा, इथून तुम्हाला देते दर्शन, इथून दर्शन घ्या माऊलींचं, कारण की मध्ये तर एंट्रीच नाही आहे. म्हणजे आपल्याला आपण लगेच थोडंसं नमस्कार केला की लगेच जा जा. त्याचं दर्शन घेतल्यानंतर इथं आलो, दिवे वगैरे प्रज्वलित केले आम्ही पण. आणि इथं बघा दोनशे दिवे त्यांचे म्हणजे चार पाच वर्षापासून मानताय, दोनशे दिवे लावायचे आणि त्याच्याने ते ज्ञानेश्वर माऊली असं नाव लिहित होते. पण अजून पूर्ण काही झालेलं नव्हतं, त्यांना थोडा वेळ टाईम लागणार होता आणि आम्हाला जायचं होतं. दर्शन वगैरे तर झालेलं होतं. दुकानं पण सगळे बंद झालेले होते, फक्त वैजयंती माला ती मीने फक्त विकत घेतली. वैजयंती माला घेतलेली ती पण तुम्हाला दाखवेल. वैजयंती माला घेतल्याने काय फायदे होतात, त्याचा उपाय कशी करायची, कोणती सेवा करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे वैजयंती माला. आणि इथं बघा दिवाळी पहाट असते, इथं म्हणजे भजन वगैरे पारायण चालू आहेत, संगीताचा कार्यक्रम असतो इथे पहाटे. आणि तिकडच्या साईडला पारायण चालू आहे. ज्यांना कोणाला ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं असेल तर. आणि इथं संजीवनी वनस्पती, तिचा खूप असा सुगंध वास येत असतो, खूप म्हणजे असा सुगंध दरवळत असतो. इथं तर घरी जायची इच्छाच होत नाही, असं वाटतं इथंच बसून राहावं, खूप मस्त वाटतं. हे बघा इथं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे माऊलींचं दर्शन घेण्यासाठी, पण व्यवस्थित काही दिसत नव्हतं, खूप उंच होतं आणि आपल्या व्हिडिओमध्ये काही एवढं व्यवस्थित येत नव्हतं.
इथं तर काही दिसत.
आणि इथं पुढे महादेवांचं मंदिर आहे, पिंड आहे, तिथून दर्शन घेतलं. गरुड आहे, दत्त महाराज आहे, मारुतीचं आहे. हे बघा इथून महादेवांचं दर्शन आहे.
दर्शन घेतलं का रे? ऐ बोधे, दर्शन घेतलं महादेवांचं दर्शन घेतलं.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.
हा, तू जायचं ते.
श्री स्वामी समर्थ.